रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अक्षरं पाहिलेली होती. तर आजचे अक्षर कोणते आहेत? घे घे टी ट के के टी ट. ओके, बघा ही तबल्यावरती कशा पद्धतीने वाजवता येईल. मी प्रत्येक अक्षर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कारण जे विद्यार्थी घरी बसून तबला शिकणार आहेत त्यांच्याकरता ही अक्षरं खूप महत्त्वाची आहेत. ओके, भरपूर बाकीचे वाद्य व्हिडिओ करता भरपूर असतील, पण जी मूळ बेसिक अक्षरं आपल्याला गरजेची आहेत ही अक्षरं आपल्यापर्यंत पोहोचावी ह्या दृष्टिकोनात मी प्रत्येक अक्षरांचा वेगवेगळा व्हिडिओ बनवत आहे. ओके, सगळे अक्षर जर एकत्र मी बनवले असते तर ते तुम्हाला ऐकण्याकरता आणि समजण्याकरता ही खूप अवघड झालं असतं. म्हणून मी प्रत्येक अक्षरांचा हा वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ बनवत आहे. जरा व्हिडिओ जास्त होतील पण अक्षरं तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजतील पण आणि वाजवता देखील येतील, म्हणून मी हा वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ बनवत आहे. ओके, तर अक्षर कोणतं सांगितलं तुम्ही? घे घे टी ट के के टी ट. ओके, आता घे घे आपल्याला माहिती आहे कसं वाजवायचं डग्यावरती. घे घे, परत तबल्यावरती टी ट. ओके, घे घे टी ट, परत के के टी ट. ओके, घे घे टी ट के के टी ट. अतिशय सोपं आहे, अतिशय लगेच आपल्याला ऐकल्यानंतर लगेच वाजवता येईल. घे घे टी ट के के, घे घे टी ट के के टी ट. आता ही झाली एक पट. आता ही दुप्पट कशा पद्धतीने करायची? घे घे टी ट के के टी ट, घे घे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.